नमस्कार, आज आम्ही माढ्याला आलेलो आहे बघा. इथं दुकान आहे, दुकान टायरचं शोरूम आहे आणि व्हील अलाइनमेंट बी इथं करतात. तर ही पहिले शेती करतो, शेतकरी पण आहेत आणि टेलर उद्योग बी त्यांचा आहे. तर ओ नमस्कार.
नमस्कार.
तुमची शेती किती आहे?
आपल्याला 3 एकर शेती.
3 एकर शेती आहे का?
हो.
बर बर. ही त्यातलं म्हणजे उत्पन्न तुम्ही कुठं ITI कुठे केला ह्याचा?
ITI नाही केला मी, स्वतः फिजिकली काम केलं याचं.
मग म्हणजे दुसरीकडे काम केलंय काय?
स्वतः अनुभव घेतला. हो, दुसऱ्याच्या दुकानात पुण्यामध्ये.
कुठं? पुण्यामध्ये. तिथं पगार वगैरे काय तुम्हाला मिळत होती का?
नाही नाही नव्हतं.
नाही का? मग जेवण खाण तुमचं
स्वतः स्वतः करून पैसे येत होते मला.
म्हणजे घरूनच पैसे देत होते काय?
स्वतः.
बरं बरं. शिक्षण किती झाले?
माझे शिक्षण आहे 12वी.
12वी पास, बरोबर का?
12वी पास.
मग किती वर्षी कोर्स केला तुम्ही?
मी 4 वर्ष केले पूर्ण कोर्स.
किती वर्ष? 4 वर्ष.
4 वर्ष.
बरं, ह्याचं सर्टिफिकेट वगैरे आहे का तुमच्यापाशी?
आहे की, पुण्यात आहे की.
आहे ना? म्हणजे ITI केलं
शोरूमचं आहे, दुकानात काम केलेलं आहे.
म्हणजे सगळं,
शोरूमला पण काम केलं आणि अशा दुकानात पण काम करून सगळा अनुभव घेतला.
म्हणजे तुम्हाला अनुभवाचं सर्टिफिकेट आहे म्हणायचं, बरोबर का?
हो, आहे. आहे की.
शासनाचं काय तुम्हाला काय मिळालं का ह्याचं अनुदान वगैरे काय नाही का?
नाही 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 नाही.
स्व खर्चाने सगळं खर्च केला आहे.
तो करतो का? हो.
बरं बरं. तुम्ही कुठली कुठली कामं करता बरं?
आपल्याकडं फोर व्हीलरचं फील अलाइनमेंट आहे, बॅलन्सिंग आहे, टायर चेंज आहे, ऑटोमॅटिक टायर चेंज.
बरं, ती दाखवा की मशीन दाखवा की आम्हाला जरा, व्हील अलाइनमेंटची मशीन दाखवा बरं.
पलीकडे आहे.
हां, दाखवा की. कसं आहे, ही शेतकरी तर आहेत, वरनं ही साईड बिझनेस बी करतात आणि काम करतात.
ही व्हील अलाइनमेंटची मशीन आहे.
बर बर. हो का, ही व्हील अलाइनमेंटची मशीन आहे. हां, दाखवा की. बरं, ह्यावर काय काय करतात बरं?
व्हील अलाइनमेंट
गाडींच्या चाकांची व्हील अलाइनमेंट फोर व्हीलरचे.
फोर व्हीलरची, सगळ्या फोर व्हीलरची व्हील अलाइनमेंट.
बर बर. आणि समोर टायर पण दिसतात.
हो, टायर आहे की, टू व्हीलरचा टायर आहे, फोर व्हीलरचा टायर आहे, ट्रॅक्टर आहे, स्कूटीचा आहे.
बर बर. ट्रॅक्टरचा वेग.
हो, सगळे टायर आहे.
बर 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 बरं, तुमची बसवून द्यायची सोय तुमचीच का?
हो, आहे की. काय इथं मशीन आहे, ऑटोमॅटिक मशीन आहे बसवायची.
बर बर. ही बर. हां,
ह्याच्यावरच बसवतो आम्ही सगळे टायर.
या अशा प्रकारे ही ह्याच्यावर टायर बसवून देतात.
हां, नायट्रोजनची मशीन आहे आपल्याकडे.
नायट्रोजनची बी आहे का?
हो, हे काय इथं आहे,
दाखवा बरं जरा ती.
हे काय इथं आहे नायट्रोजनची मशीन. हे काय ह्या गाडीचं सकाळीच व्हील अलाइनमेंट केलंय.
बरं, ह्या गाडीचं सध्या सकाळी शनी व्हील अलाइनमेंट केलेलं आहे.
व्हील अलाइनमेंट केलंय. आता हे काय एक गाडी वेटिंगला आहे तिथं, क्रेटा, ती पण गाडी येणार आहे.
बर, आत्ता सध्या वेटिंगला पण गाडी आहेत म्हणतात ते.
हां, स्कॉर्पिओ पण आहे इथं.
तुमचं नाव सांगा की.
माझं नाव सुहास लटके. हे काय ह्या गाडीला आता हो का नवीन टायर टाकला स्कूटीला,
ह्या गाडीला त्यांनी आताच नवीन टायर टाकला. ती कसला ट्यूबलेस टायर म्हणतात का?
ट्यूबलेस. हो,
बरं, त्या ट्यूबलेसमध्ये आणि आपल्या ह्याच्या टायरमध्ये फरक काय सांगता का जरा?
ट्यूबलेस टायर हलका असतो आणि टायर ट्यूब टायरमध्ये जड येतो ट्यूब असल्यामुळे.
हा. बर.
आणि टायर ट्यूब जर पंक्चर झाला तर ट्यूब जागेवर खाली बसते.
हा. बर.
आणि ट्यूबलेसमध्ये जरी पंक्चर झाली तरी ट्यूब नसल्यामुळे टायर खराब होत नाही.
हा हा.
आपण एक 2-3 किलोमीटर जाऊ शकतो ट्यूबलेस असल्यामुळे.
बर.
ठीक आहे, इथे कस्टमर आहेत बसले.
बर, इथं कस्टमर आहेत.
हां.
ओ, कुठनं आला हो तुम्ही?
आम्ही कुर्डवाडीवरून आलो आहे.
बरं, नेमकं इथंच का आला हो तुम्ही?
ह्यांचा रेट योग्य आहेत.
रेट योग्य आहेत काय?
हां, काम चांगलं करते.
ओ, काय रेट ना टायर बसवलं आता बघ सांगा आता.
आपण काही हे 1200 रुपयाला दिलाय.
1200 रुपयाला ट्यूबलेस टायर बसवला म्हणा तो.
हो, ट्यूबलेस टायर.
बरं बरं बरं, बरोबर का हो?
हो, बरोबर आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9423 99 29 98.
हा, तुमचा मोबाईल नंबर सांगितला का?
माझा का?
हा
आपलं माडेश्वरी मंदिराजवळ लट्टे टायर्स म्हणून आहे.
हा.
माझा मोबाईल नंबर आहे 8485080473.
बरं बरं.
होय.
गाव?
गाव महातपूर आपलं, इथून 3 किलोमीटर आहे.
नाही नाही, ही गाव कुठला तुमचं दुकान आहे त्याला?
माढा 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 कुर्डवाडी रोड,
माढा का? माढा कुर्डवाडी रोड. एखाद्याची कुठं समजा मध्ये चार चाकी वगैरे बंद पडली तर एक 2-3 किलोमीटरवर पण ती.
माडेश्वरी मंदिर. होय, सेवा देतो की आपण. कालच एका गाडीची आपण गाडी बंद पडली होती, त्यांना टायर पण काढता नाही, त्यांची डिक्की पण लॉक होती.
हा. बर
तर त्यांनी मला फोन केल्यावर आपण 3 किलोमीटर जाऊन इथनं स्वतः जॅक घेऊन जाऊन टायर खोलून आणून परत त्यांना स्टेपने बसवून देऊन त्यांचा टायर परत रिपेअर करून दिला पॅच मारून.
बर, चालतंय.
होय.
संपूर्ण नाव सांगा की एकदा.
सुहास सुदर्शन लट्टे,
राहतं दुकान कुठं? माढा का?
माढा, माढा शहरात. पहिल्यांदाच आहे आपलं, माढ्यात कोणाचंच नाही.
माढा शहरात. बर बर बर, चालतंय.
हां.
आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे, तरी यांच्या मोबाईलशी संपर्क साधा. बघा, हे असं इथं बोर्ड आहे त्यांचा, की कामं वगैरे करताना अनुभव घेतलेला आहे त्यांनी. एक 4 वर्षाचा अनुभव आहे त्यांचा. तरी अशा प्रकारे ही तरी कुणाला जर व्हील अलाइनमेंट आणि पंक्चर वगैरे किंवा ट्यूबलेस टायर टाकायचा असेल तर तुम्ही यांच्या संग संपर्क साधा. तो तुमचा एक वेळेस मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 8485 080473, माढा.
हा, चालतंय. नमस्कार.